गेल्या काही दिवसांपासून राज्यातील पोलीस स्टेशनमध्ये एका नेत्याच्या समर्थकांची गर्दी आणि राडा पाहायला मिळतोय. नुकताच उल्हासनगरच्या हिललाईन पोलीस ठाण्यात शिवसेना आणि भाजप कार्यकर्त्यांमध्ये राडा झाला. त्यानंतर रविवारी मुंबईतील घाटकोपर पोलीस ठाण्यात जवळपास 500हून अधिक लोकांचा घेराव आणि घोषणाबाजी पाहायला मिळाली. या घेरावाचं आणि घोषणाबाजीचं कारण म्हणजे इस्लामचे मार्गदर्शक मुफ्ती सलमान अझहरी. तर पाहूयात नेमकं हे प्रकरण काय. नमस्कार, मी वैभव पाटील, माय महानगरमध्ये आपलं स्वागत. गुजरातमधील जुनागडमध्ये केलेल्या वादग्रस्त वक्तव्याप्रकरणी गुजरात एटीएसने इस्लामचे मार्गदर्शक मुफ्ती सलमान अझहरी यांना अटक केली. सलमान मुफ्ती अझहर हे सुन्नी धर्मगुरू आहेत. 31 जानेवारी रोजी जुनागडमध्ये मुफ्ती सलमान अझहरी यांनी भाषण देताना आक्षेपार्ह वक्तव्य केलं होतं. त्यांचं हे वक्तव्य सोशल मीडियावर चांगलंच व्हायरल होत आहे. त्यामुळे दोन समाजात तेढ निर्माण होण्याची शक्यता लक्षात घेऊन गुजरात एटीएसने त्यांच्यावर गुन्हा दाखल केला आणि त्यांना मुंबईतून अटक केली. सलमान मुफ्ती अझहर यांना घाटकोपरमध्ये अटक केल्याची बातमी समजल्यानंतर त्या ठिकाणी त्यांच्या समर्थकांनी मोठी गर्दी केली. घाटकोपरमध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. या ठिकाणी समर्थकांच्या मोठ्या जमावानंतर त्यांनी बराच वेळ रास्ता रोको सुद्धा केला. त्यानंतर परिस्थिती नियंत्रणाबाहेर जात असल्याची स्थिती निर्माण झाल्यानंतर मुफ्ती यांनी पोलीस ठाण्याच्या खिडकीतून सगळ्यांना शांत राहण्याचं आणि रस्ता मोकळा करण्याचं आवाहन केलं. पण तरीही त्यांच्या समर्थकांनी मोठी गर्दी करत घोषणाबाजी ही कायम सुरूच ठेवली. त्यानंतर पोलिसांनी आवाहन करूनही समर्थक मागे हटले नाही. त्यानंतर स्वतः डीसीपी हेमराज राजपूत हे रस्त्यावर उतरले आणि त्यांनी रस्ता मोकळा करण्यास सुरुवात केली. अखेर समर्थकांच्या हुल्लडबाजीनंतर पोलीस ॲक्शन मोडवर आले आणि त्यांनी रास्ता रोको करणाऱ्या जमावावर सौम्य लाठीचार्ज केला. दरम्यान गुजरातमध्ये वादग्रस्त वक्तव्य केल्याप्रकरणी मुफ्ती सलमान अझहरी यांच्यावर कलम 153 बी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानंतर गुजरात एटीएसने मुफ्ती सलमान यांना घाटकोपर येथून ताब्यात घेतलं. मुफ्ती सलमान यांना रात्री घाटकोपर पोलीस ठाण्यात ठेवण्यात आलं असून आज त्यांना वरळी कोर्टात हजर करण्यात येणार असल्याची माहिती समोर येते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही mymahanagar.com log in करा. आमचं Facebook page, Instagram page, Twitter page like करा. My Mahanagar Live या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.